नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कितीही डीप नेक असू दे किंवा पसरट गळा असू दे, तुम्ही या पद्धतीने कटिंग करा. पहा, तुमचा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट बसणार आहे. मग तुम्ही या पद्धतीने कटोरी ब्लाऊज शिवा किंवा फोर टक्स किंवा प्रिन्सेस, तर फक्त ही मेथड तुम्ही वापरा, तुमचं शोल्डर अजिबात उतरणार नाही. तर इथे मी पहा प्रिन्सेस कट तुम्हाला समजावून सांगेन. या पद्धतीनं तुम्ही कटोरी ब्लाऊजसुद्धा ड्राफ्टिंग करू शकता. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला उंची घ्यायची आहे. याआधी मी तुम्हाला डीप गळा म्हणजे पहा किती पसरट वगैरे असू द्या, याचा अजून एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते समजावून सांगितलं. या व्हिडिओमध्ये मी प्रिन्सेस ब्लाऊजचं ड्राफ्टिंग जे आहे ते समजावून सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण उंची घेऊ. तर इथं उंची घेत आहे मी 14.5 इंच. पहा, 14.5 उंची घेतलेली आहे. 15.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं. पहा, या पद्धतीने दोन ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपली लाईन जी आहे ती पहा तिरकी जात नाही. उंचीचं मार्किंग झालं. चेस्ट आपली आहे 36 साईज. 36 मध्ये मी तुम्हाला डीप गळा म्हणजे इथून आपली फक्त 2.5 इंचाचीच पट्टी असेल तर त्याचं कटिंग कसं करायचं हे सांगणार आहे. तर पहा, इथून आपल्याला 2.5 इंचाची पट्टी हवी आहे, तर किती 3 इंचावरती आपण इथं मार्किंग करायचं. ठीक आहे. तर आपला गळा किती राहतो हे पहा, 12.5, म्हणजे तयार 12 इंचाचा गळा राहील. अर्धा इंच शोल्डरमध्ये गेलं की 12 इंचाचा आपला गळा राहतोय. मग एवढा 12 इंचाचा डीप गळा असताना तुम्ही कशा पद्धतीने कटिंग कराल, तर पहा, आपण 10 इंचाच्या गळ्यामध्ये 5.5 इंच शोल्डर घेतो. तर आता या गळ्यामध्ये तसं करायचं नाही, शोल्डर आपल्याला मायनस करायचं आहे अर्धा इंच, मग किती राहील 5 इंच. तर असं 5 इंचावरती शोल्डर घ्यायचं आहे. अजून एकदा असंच आपण 5 इंचावरती मार्किंग करून घेऊया. ठीक आहे. शोल्डर आपण या पद्धतीने काढायचं आहे. मुंड्यासाठी एक लाईन ओढून घेऊ आणि मी मुंड्याचं मार्किंग करणार आहे 5.5 इंचावरती. पहा, उंची मुंड्याची घेणार आहे मी फक्त 5.5 इंच. इथे एक लाईन ओढून घेतली.
चेस्ट आहे 36. आता इथे 12 इंचाचा गळा आहे. आपण छातीचा चौथा भाग टाकतो कधी 10 इंचाच्या गळ्यामध्ये, परंतु इथे 12 इंचाचा गळा आहे म्हणून छातीचा चौथा भाग 9 मायनस आपल्याला अर्धा इंच करायचं आहे. किती झाले? 8.5 इंच. तर मी इथून असं 8.5 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. 30 आहे आपली कंबर, तर त्याचा चौथा भाग झाला 7.5 आणि 1 इंच यामध्ये टक्ससाठी आणि हे 1.5 इंच मार्जिन. आता हे जोडून घ्यायचं. बदल मी कुठं करते पहा. शोल्डरमध्येही आपण अर्धा इंच मायनस केलं, मुंडेची उंचीसुद्धा आपण कमी घेतली आणि इथून छातीचं मार्किंगसुद्धा आपण अर्धा इंचाने कमी केलेलं आहे. फक्त पाठीमागच्या भागासाठी आपल्याला छातीतून अर्धा इंच मायनस करायचं आहे, पुढच्या भागातून नाही. तर पुढच्या भागाचं ड्राफ्टिंगसुद्धा मी तुम्हाला समजावून सांगेन. इथे पहा, अर्धा इंच असं बाहेर जायचं, एक तिरकी लाईन ओढायची, इथून घ्यायचं 1 इंच आणि हा मुंडा जो आहे तो पहा या पद्धतीने असा ड्रॉ करायचा. अर्धा इंच इथं मी डाऊन केलेलं आहे. गळ्याची रुंदी 2 इंच आणि इथं गळा आपला जसा आहे तसा 12.5 इंच पहा इथे. म्हणजे मी गळा कसा घेते पहा, इथून आपली जेवढी पट्टी हवी आहे, आपल्याला 2.5 इंचाची पट्टी हवी आहे म्हणून मी इथं 3 इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि इथे 3.5 इंच घेणार आहे आणि गळ्याला आकार दिला. तुम्हाला इथं मटका गळा काढायचा असेल मटका गळा काढू शकता किंवा तुम्हाला पान गळा काढायचा असेल तर पान गळा सुद्धा तुम्ही इथं तयार करू शकता. 4.75 इंचावरती मी इथं टक्स घेतलाय आणि उंचीला घेणार आहे 4 इंच, फक्त 4 इंच मी इथं हा टक्स घेणार आहे. इकडे अर्धा आणि इकडे अर्धा इंच हा टक्स आपण घेतला पहा या पद्धतीने. आणि इथे अर्धा इंच वरती जाऊन या पद्धतीने तिरकं आपल्याला ड्रॉ करायचं आहे. म्हणजे टक्स दिल्यानंतर हा भाग जो आहे तो आपला तिरका होत नाही. तर इथे हा झाला आपला पाठीमागचा भाग. आता पुढचा भाग कसा कटिंग करायचा हे सांगते. कंबर वगैरे सगळं सेम असणार आहे, शोल्डर सेम असणार आहे, मुंडा सेम असणार आहे, परंतु इथे छातीमध्ये आता आपल्याला बदल करायचा आहे.
पाठीमागचा भाग काढून घेतल्यानंतर नंतर आपल्याला हा भाग जो आहे तो दुसऱ्या पेपरवरती आहे असा ड्रॉ करून मग चेस्टमध्ये बदल करायचा. आता पुढच्या भागाचं कटिंग करत आहोत आपण, तर हे मी या पद्धतीने आधी तुम्ही पाठीमागचा भाग कट करून घ्यायचा. ठीक आहे. पहा पुढच्या भागासाठी इथं आता छातीचा चौथा भाग, छत्तीसचा चौथा भाग 9 इंच सरळ सरळ इथं घ्यायचं. पहा 9 इंच आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन आणि हे पॉइंट परत या पद्धतीने जोडून घ्यायचे. पहा डीप नेकमध्ये या पद्धतीने आपल्याला बदल करावेच लागतात. आपला हा पाठीमागचा मुंडा झालेला आहे. तर पहा पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी जी आपण ही पहिली लाईन ओढलेली होती इथून मी 1 इंच घेते. पहा इथं असं 1 इंच घेते आणि या पद्धतीने आकार द्यायचे. जसं डाऊन केलं होतं मगाशी त्या पद्धतीनेच डाऊन करून ही जी आतली लाईन आहे त्यावरती मुंड्याचा आकार आपल्याला द्यायचा आहे. हा झाला पुढचा मुंडा. मगाशी मी तुम्हाला पाठीमागचा मुंडा दाखवलेला आहे, नाहीतर परत आणि कमेंटमध्ये तुम्ही विचाराल. 6 इंच पुढचा गळा आहे, 6.5 इंचावरती मार्किंग करून घेतलं. इथे घेणार आहे मी 2.5 इंच. पहा आणि गळ्याला आकार द्यायचा. इथे पहा मगाशी आपलं इथं शोल्डर थोडं डाऊन करायचं राहिलं होतं, तर ते दोन्ही फ्रंट आणि बॅकमध्ये दोन्ही पार्टमध्ये आपल्याला हे असं डाऊन करायचं आहे. इथे आता आपण टक्स पॉइंट घेऊया. छातीचा चौथा भाग आहे 9, तर आपण त्यामध्ये 1 इंच प्लस करून 10 इंचावरती उंचीचं मार्किंग करून घेतो. परंतु आता इथं पाहायचं आहे आपल्याला हे 5.5 इंच राहत आहे, तर हे बरोबर आहे. कधी कधी तुमची उंची जर 15-16 इंच असेल तर काय करायचं तुम्ही चेस्टचा चौथा भाग 9 प्लस 1.5 इंच सुद्धा तुम्ही इथं करून घेऊ शकता. पहा जर टक्स पॉईंट खूप वरती जात असेल, तुम्हाला वाटत असेल की खूप वरती जातोय, त्यावेळेस तुम्ही 1.5 इंच सुद्धा मिक्स करून टक्स पॉईंट काढू शकता. एक लाईन ओढून घेतली. आता इथे मी शिलाई मारून घेते हुकाय पट्टीसाठी. फ्रंट साईडला आपले हुक आहे तर ते इथं या पद्धतीने ड्रॉ करून घ्यायचं.
इथून पहा, इथून आपल्याला छातीचा 10वा भाग टाकायचा आहे. 36चा 10वा भाग किती येतो असा यामध्ये एक पॉईंट दिला की 10वा भाग निघतो, म्हणजे 3.5 इंच. त्यामध्ये अर्धा इंच आपण मार्जिन मिक्स करून 4 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे मी हुकाय पट्टीचं मार्जिन सोडून त्याच्या पुढे मी 4 इंचावरती मार्किंग करून घेतले. इथे 4 इंच आहे तर इथं अर्धा इंच मायनस करून 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि पहा एक अशी लाईन ओढून घ्यायची. आता ही लाईन जी आहे पहा थोडी अशी आता इथं आपल्याला तिरकी ओढायची या पद्धतीने. प्रिन्सेसला आकार देण्याची ही सोपी पद्धत आहे. या पद्धतीनं मी इथं ही लाईन जी आहे ती थोडी अशी पहा इकडे तिरकी ओढून घेतली. ओढल्यानंतर आपल्याला इथं टक्स घ्यायचा आहे 2.5 इंचाचा, तर इथं मी 2.5 इंचावरती मार्किंग करून घेऊन तुम्ही या पद्धतीने सुद्धा पहा तिरकी लाईन ओढून पहा असा आकार दिला तरी सुद्धा चालतो. खूप छान असा प्रिन्सेसला आकार येतो. इथे या पद्धतीने. आणि इथे पहा मी थोडंसं रब करून परत पहा ही जी लाईन ओढलेली होती आपली इथून आपण एक पाव इंचाच पहा या पद्धतीने तुम्ही इथे असे आकार देऊन घ्यायचे. इथं प्रिन्सेसला आकार आपल्या आलेला आहे. तर तुम्हाला मी इथं हे डार्क करून दाखवते पहा या पद्धतीने हा आपण इथं प्रिन्सेसला आकार दिलेला आहे. आता इथं स्टिचिंगसाठी पहा आपलं जाणार आहे स्टिचिंग आपलं इथं दोन्ही पार्ट जोडताना आपलं मार्जिन आपल्याला लागणार आहे, म्हणून इथे जवळपास अर्धा इंच मार्जिन घ्यायचं इथे. ठीक आहे. आता आपली कंबर किती आहे 30, तर त्याचा चौथा भाग आहे 7.5. आपल्याला टोटल 7.5 इंच हवं आहे. इथं पहा हे मार्जिन जे आहे ते हुकायपट्टीसाठी आपण सोडलं. इथे हे मार्जिन आपल्याला हे दोन्ही पार्ट जोडण्यासाठी लागणार आहे. तर टोटल किती शिल्लक राहतं हे पाहूया. 3.25 इंच इथं शिल्लक राहिलेलं आहे पहा, बरोबर 3.25 इंच आहे. आता इथे सुद्धा शिवण्यासाठी मार्जिन घ्यायचं आणि याच्या पुढे 7.5 आपल्या पहा असा टेप ठेवून इथं मी 7.5 वरती टेप ठेवला आणि हे भाग किती भरलेला 3.25, तर असं 3.25 वरती मार्किंग करून घ्यायचं आणि पहा इथे या पद्धतीने. आणि याच्या पुढे जे काही मार्जिन आपलं जे शिलाई मार्जिन आहे ते 1.5 इंच इथे घ्यायचं आणि ही लाईन ओढून घ्यायची. पहा या पद्धतीने लाईन ओढल्यानंतर इथे किती येतं हे 9 इंच येत आहे पहा. तर हे सुद्धा आपलं बरोबर 9 इंच आलं पाहिजे. इथे हा पॉईंट येतोय 9 इंचाचा. तर मी ही लाईन अशी ओढून घेतली इथे या पद्धतीने. हा भाग आपला किती येतोय हे पाहायचं आहे आधी आपल्याला. तर त्याआधी हे अर्धा इंच वाढवायचे पहा. उंचीमध्ये आपल्याला कमी पडू नये म्हणून आपल्याला हे अर्धा इंच वाढवायचंय. हा किती येतोय हे चेक करून घेऊ आधी. 6 इंच पहा, इथे बरोबर 6 इंच येत आहे. तर हा सुद्धा आपल्याला 6 इंचच घ्यायचा आहे. इथे बरोबर असा 6 इंचावरती घेतला आणि असं मार्किंग करून घेतलं. तर पहा प्रिन्सेस कटचे पॅटर्न जे आहेत ते ब्लाऊज पीसवरती कसे ठेवायचे, म्हणजे तुमचा गळा लूज पडत असेल किंवा शोल्डर उतरत असेल तर पॅटर्न जे आहे ते कशा पद्धतीने आपल्याला ब्लाऊज पीसवरती ठेवायचे असतात याचा व्हिडिओ मी Neelam fashion creation या चॅनेलवरती शेअर केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. त्यामुळे तुमचे शोल्डर उतरणार नाहीत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.